मुझे ऐसा लगता है कि हर एक की भाषा को, हर मातृभाषा को सबको मान मिलना चाहिए, सम्मान मिलना चाहिए. आज मुझे मेरे marathi को मिला है, इसलिए मैं बहुत खुश हूँ. मेरा घर संभालते संभालते मुझे संभला नहीं गया, मैं राजकारण नहीं समझी, कुछ नहीं समझी. लेकिन मैं पंतप्रधान जी से पूछना चाहती हूँ, वाला इतना देती हूँ, बहुत बहुत आशीर्वाद देती हूँ कि आप ऐसे ही करते रहें और हमारा जो हिंदुस्तान है वो इसी तरह आपके हाथ में रहे और चलता रहे. और हमारे जो ये बैठे हुए सब मान्यवर जो हैं वह काम करते रहें. शिंदे साहब, सब आप लोग काम करते रहें. मेरे को भाषण देने मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश. जय भारत, जय महाराष्ट्र, जय भारत.
तसंच असंख्य मान्यवरांची आजच्या या अभिजात भाषेच्या आपल्या सन्मान सोहळ्याला उपस्थिती लाभलेली आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना या ठिकाणी हार्दिक स्वागत करते आणि सर्वांचं स्वागत करण्यासाठी तसंच कार्यक्रमाची प्रस्तावना सादर करण्यासाठी या ठिकाणी आमंत्रित करते marathi भाषा मंत्री.
ही घोषणा होताच संपूर्ण महाराष्ट्रात आनंदाची एक लाट निर्माण झाली आहे. आनंदाचे डोही आनंद तरंग अशीच परिस्थिती दिसून येत आहे. हा दिवस याच्यापुढे अभिजात ती 10 जानेवारी 2012 रोजी स्थापन केली. या समितीच्या सदस्यांनी सौदार अहवाल तयार केला आणि कारकिर्दीत यश आलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राबाहेरील जगभरातील marathi मनुष्य सुखावला आहे. या सर्वांच्या वतीने सगळ्या marathi लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल मी माननीय पंतप्रधान महोदयांचे आभार व्यक्त करतो. तरीही अद्याप उच्च न्यायालयात marathi ही प्राधिकृत पूर्वक आभार. माय मराठीला वंदन करून मी माझे चार शब्द पूर्ण करतो. माझी marathi माऊली, मन तिचे मानवाचे, लागलेले तिला वेड, सदोदित समतेचे भेद.
विभागाचे मंत्री, त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, 3 ऑक्टोबर 2024 म्हणजे परवाचा जो दिवस आहे तो 1 मे 1900 marathi भाषेचे संशोधक आहेत आणि त्यांचं marathi भाषेवरती प्रेम आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या विविध भाषाविषयक संस्थांशी संलग्न आहेत. त्या सगळ्यांच्या वतीनं मी माननीय पंतप्रधानांचे आणि एकूण सगळ्यांचे आभार मानतो याविषयी. आणि एक दोन गोष्टी फक्त सांगतो की ही कोणती भाषा आहे, आमच्या भाषेची ओळख काय आहे. आमची भाषा ती आहे की ज्या भाषेमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी जगासाठी मागणं मागितलं, ती त्या अर्थाने लोकल भाषा नाही राहिली. हॅमलेटची भूमिका करता करता हॅमलेट मृत्यू पावतो आणि तो ते मरायचा अभिनय करायचे. त्यावेळेला उपस्थित असलेले ब्रिटिश लोक उभं राहायचे, हॅट करायचे, म्हणजे अलास he is dead. ही marathi लोकांची भूमिका आहे. आणि marathi भाषेने भाषांतर सुद्धा कशी केली, कोणाची केली, त्यांनी एक भाषांतर केलं मुद्रा राक्षसाचं. आणि का केलं तर मुद्रा राक्षसाचे नाटक आहे विशाखा दत्ताने लिहिलं आणि म्हणेन की आपण आमच्यासाठी फार मोठं काम केलेलं आहे आणि आपण आमच्या भाषेवरती जो विश्वास टाकला तो आम्ही विश्वास सार्थ करून दाखवू अशी प्रतिज्ञा आपण सगळ्यांच्या वतीने करूयात आणि मराठीचा वारसा या पुढे नेऊयात, एवढं मी म्हणू इच्छितो. आणि आपणा सर्वांना धन्यवाद देऊन मला या ठिकाणी माझं मत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांचे आभार मानून थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. marathi भाषेची थोरवी इतक्या नेमक्या शब्दामध्ये आदरणीय मोरे साहेबांनी आपल्यासमोर मांडलेली आहे. मगाशी ज्या विदर्भाच्या शेताचा आपण उल्लेख करत होतो त्या सरकीच्या बीला बघून त्यांनी असं म्हटलं होतं की पहा या
या देशाची मान्यता अधिकाधिक वर्धिष्णू करणारे माननीय नरेंद्रजी modi साहेब, राज्याची धुरा समर्थपणे पेलणारे त्रिमूर्ती माननीय नाथाभाऊ, सन्माननीय देवेंद्रजी आणि माननीय दादा, या सर्वांना वंदन करतो. उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी पंतप्रधान नरेंद्रजी modi यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याकरता marathi भाषेच्या वतीने, marathi भाषिकांच्या वतीने या ठिकाणी उभा आहे. म्हणून मराठीमध्ये मी प्रस्तावना, ये हम सब महाराष्ट्रियन लोग, marathi भाषिक लोग, हम आपके शुक्रगुजार हैं. आपके इस पवित्र कार्यों से हम वत्सगुल्मवासी भी आनंद विभोर हो चुके हैं, क्योंकि गुणाढ्य जो थे वह हमारे वाशिम के थे. इसलिए मैं वाशिम की जनता की ओर से आपको शुक्रिया अदा करता हूँ और बहुत आनंद व्यक्त करता हूँ. मैं इस भाषा को, marathi भाषा को अभिजात भाषा का दर्जा मिलने का मतलब संत ज्ञानेश्वर को रोकने के भरकस आपने प्रयास किए हैं. फलस्वरूप भारतीय खजानों में दिनों दिन वृद्धि होती जा रही है. क्षेत्र जो है तो शिक्षा नेशनलाइजेशन अगर आप कर सके तो गरीब बच्चों को पढ़ने के लिए, उनके उत्थान लिए प्रगति.
जिंकलेली आहे.
एखादी भाषा प्रचारात राहण्यासाठी जी विविध माध्यमं फार महत्त्वाची असतात, त्यातलं चित्रपट.
आणि आपण सर्व महाराष्ट्रीय आणि भारतीय, महाराष्ट्रीय आणि भारतीय दोन्ही एकच आहे, दोन्ही एकच आहे. आपणा सर्वांना नमस्कार, आपणा सर्वांना नमस्कार. मला खूप आनंद वाटतोय, मला खूप आनंद वाटतोय की ज्या भाषेत माझं बारसं झालं, जी भाषा मी बोबड्यानी बोलायला लागलो, जी भाषा माझ्या आईने मला शिकवली म्हणून ती माझी मातृभाषा झाली, त्या भाषेला एवढा मोठा दर्जा मिळतोय, हे जणू काय माझ्या आईचा सन्मान केल्यासारखं झालं. तर फक्त मी मर्यादित नाही आहे मराठीबद्दल, प्रत्येक मातृभाषा महत्वाची आहे, पण त्या मातृभाषेवर तेवढं प्रेम करता आलं पाहिजे जेवढं आपण आपल्या आईवर करतो. एवढं सोपं आहे ते समजणं, फार कठीण नाही आहे, रॉकेट सायन्स नाही आहे त्याच्यात काहीही. पण यानंतर मला तरी असं वाटतंय की ते सगळं घडेल. जो काही न्यूनगंड आहे तो कमी होत जाईल आणि पुन्हा एकदा या भाषेवरती आपण तसंच प्रेम करत राहू, करत लागू जसं आपण सुरुवातीपासून करत होतो. त्या वेळेला स्टार्ट साऊंड वगैरे नसावं बहुतेक, सुरू असं म्हटलं जायचं किंवा कट असं म्हटलं नाही जायचं, बहुधा थांबा असं म्हटलं जायचं, कारण तीच भाषा सर्वांना माहीत होती, अवगत होती. तर तो भारतातला बनलेला पहिला चित्रपट मी अभिमानानं सांगू इच्छितो marathi होता. त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी घडल्या, त्यामुळे marathi थोडंसं मागे पडलं, पण काही लोक कार्यरत होते marathi चित्रपट बनवून त्यांना पुढे आणण्याकरता. आज marathi भाषा इतकी मोठी झाली आहे, त्याबद्दल मला खूपच अभिमान वाटतो. मी पुन्हा एकदा धन्यवाद देऊ इच्छितो.
आशा भोसले, आशाताईंना मी विनंती करते की आपण कृपया मंचावरती यावं. जगाच्या पाठीवर जिथे जिथे संगीतप्रेमी आहेत सगळ्यांच्या मनीची आशा असंच मी त्यांच्या स्वराचं वर्णन करेन. आज या निमित्ताने आशाताई आपल्याशी संवाद साधतायत. आपल्या सगळ्यांच्या आनंदाला आणखीन एक उधाण आलेलं ऐकूया.
marathi ही भाषा केवळ संवादाने साधून नसून ती आपली संस्कृती, परंपरा आणि इतिहासाचे जतन करणारी एक अनमोल संपत्ती आहे. अनेक शतकांचा समृद्ध वारसा असलेल्या या भाषेला अभिजात दर्जा मिळणे म्हणजे तिच्या महानतेची आणि महत्त्वाची अधिकृत मान्यता आहे. या भाषेला घडविण्यात ज्यांनी योगदान दिलं त्या सर्व महान साहित्यिक, कवी, लेखक, विद्वान. या विषयातून दुसऱ्या विषयात जाऊ का? चालेल काय सचिन? <laughs> लाडक्या बहिणींची 1500 रुपये. मैं हिंदी में बात करूं चलेगा? marathi तो आती है मुझे. marathi तो पंतप्रधान जी को मुश्किल होती है ना? <laughs> लाडक्या बहिणी पे 15, आजकल के ज़बान में CR जैसे लाखों रुपए जैसे बातें होती हैं, 1500 रुपए जिन लड़कियों के पास, औरतों के पास पैसा नहीं है, कुछ नहीं, उनके लिए बहुत बहुत अच्छा काम आप लोगों ने किया है. मैं आप लोगों को उसका धन्यवाद देती हूँ, क्योंकि मैं इस हालत से गुजरी हूँ. मैं संगीत में हूँ, लेकिन मैं गृहिणी हूँ. मैं घर संभालती हूँ, खाना बनाती हूँ. आप चाहे किसी के सामने हाथ नहीं फैलाना, ये मेरा मंत्र था, गुरु मंत्र था, और मैंने वैसे ही किया. मैं इतना बड़ा भारत, इतना बड़ा भारत है, इतनी इतनी भाषाएं हैं, हर 300 माइल जाओ तो भाषा बदलती है, कपड़े बदलते हैं, खाना बदलता है. वो सब हमारे ही हैं, हमारी संस्कृति के हैं, हमारे लोग हैं वो सब. इसीलिए मैं किसी भाषा से वो नहीं हूँ कि marathi जन्मभूमि स्वर्गादपि गरीयसी, ये मैं मंत्र सब मैंने हमेशा पढ़ा है. तो मुझे ऐसा लगता है कि हर एक की भाषा को, हर मातृभाषा को, सबको मान मिलना चाहिए, सम्मान मिलना चाहिए. आज मुझे मेरे marathi को मिला है, इसलिए मैं बहुत खुश हूँ. मेरा घर संभालते संभालते मुझे संभला नहीं गया, मैं राजकारण नहीं समझी, कुछ नहीं समझी. लेकिन मैं पंतप्रधान जी से पूछना, और मैं आपसे उम्र में बड़ी हूँ, 92 साल की हूँ। मैं आपको बहुत बहुत आशीर्वाद देती हूँ, बहुत बहुत आशीर्वाद देती हूँ कि आप ऐसे ही करते रहें और हमारा जो हिंदुस्तान है वो इसी तरह आपके हाथ में रहे और चलता रहे और हमारे जो ये बैठे हुए सब मान्यवर जो हैं वो ऐसे ही काम करते रहें। शिंदे साहब, सब आप लोग। मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश. जय भारत, जय महाराष्ट्र, जय भारत.
आशाताई, मंगेशाचा हा आशीर्वाद आपल्या स्वरातून असाच सदैव आमच्याबरोबर राहो, शतायुषी भव अशी आम्हा सगळ्यांच्या मनामध्ये असलेली भावना या ठिकाणी व्यक्त करते. marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं स्वप्न, त्यासाठी अनेकांनी आपापलं योगदान दिलं आणि आज त्या सगळ्यांच्या प्रती मनामध्ये कृतज्ञतेची भावना आहे, कारण ते स्वप्न आज साकार झालेलं आहे. याचबरोबर टाळ्यांच्या गजरामध्ये आमंत्रित करूया आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी modi साहेब. marathi संस्कृतीचं प्रतीक असणारं महाराष्ट्राचं महावस्त्र पैठणी, या पैठणीचा हा शेला आणि फेटा आपण या ठिकाणी पंतप्रधान महोदयांचं स्वागत पैठणी महावस्त्रांनी साकारलेल्या या शेला आणि फेटाद्वारा करतो आहोत. त्याचबरोबर होण्याची विनंती करते आणि ज्यांनी हा निर्णय आपल्यासाठी साकार केला आणि ज्यांचं वक्तृत्व ऐकायला आपण कायमच उत्सुक असतो, देशप्रधान नरेंद्रजी modi साहेब यांना विनंती करते की या प्रसंगी सभेला संबोधित करावं.
महाराष्ट्र के गवर्नर CP Radhakrishnan जी, मुख्यमंत्री श्रीमान एकनाथ, उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी, अजित पवार जी, केंद्र में मेरे सभी सहयोगी, कई पीढ़ियों पर अपनी गायकी मंडळीचे marathi भाषेला अभिजात भाषा म्हणजे क्लासिकल लँग्वेजचा दर्जा मिळाल्याबद्दल अतिशय मनापासून अभिनंदन करतो. केंद्र सरकार द्वारा marathi भाषा को अभिजात भाषा का दर्जा दिया गया है. आज marathi भाषा के इतिहास का स्वर्णिम अवसर है और modi जी ने बहुत बढ़िया तरीके से जुड़े लोगों को भी बधाई देता हूं. साथियों, marathi भाषा का इतिहास बहुत समृद्ध रहा है. इस भाषा से ज्ञान की जो धाराएं निकली, उन्होंने कई पीढ़ियों का मार्गदर्शन किया है और वो आज भी भाषेला हा दर्जा संपूर्ण देशाने छत्रपती शिवाजी महाराज यांना त्यांच्या राज्याभिषेकाच्या 350व्या वर्षात केलेला मानाचा मुजरा आहे. साथियों, भारत स्वतंत्रता संग्राम को दिशा देने में गोपाल कृष्ण गोखले जी marathi.